नमस्कार मित्रांनो, 13 जूनच्या प्रोमोमध्ये मंजू लालीवर जोरात ओरडते. सगळे शॉक होऊन बघतात, पण त्यांना खूप बरं वाटतं. पण लालीला मात्र खूप कमीपणा वाटतो. ती आता मंजूला पकडून म्हणते, मंजू, तुला जर माझं ऐकायचं नसेल ना तर तूसुद्धा ह्या घरातून बाहेर हो. आता मात्र मंजूचे चांगले डोळे उघडतात. लाली दात खात म्हणते, मला ना कुणाचीच गरज नाही आहे. आणि मंजूला जोरात ढकलते आणि म्हणते, चल निघ. मंजू पडायला लागते. बंधू तिला सावरतो आणि जोरात ओरडतो, ताई, माझ्या बायकोला अशा पद्धतीने बोलायचं काम नाही हा, आधीच सांगून ठेवतो. पहिल्यांदा बंधूने मंजूची बाजू घेतलेली असते. हे बघून मंजू खूप हळवी होते, कारण आत्तापर्यंत ती बंधूला नेहमी बोलत असते, तुम्ही कधी बायकोची बाजू घेणार आहे का? आता वेळ आल्यानंतर तो मंजूला साथ देतो. बंधू लालीला म्हणतो, एकदाच सांगतो आ, परत माझ्या बायकोशी असं वागायचं नाही. लाली म्हणते, बंधू, मी तुझी मोठी बहीण आहे आणि मला उलट बोलतोस तू. बंधू तो, ताई, हे सगळं तुझ्याकडूनच शिकलोय. तू नाही का दादा वहिनीला घालून पाडून बोलतेस? लाली बोट दाखवून पुन्हा बोलायला लागते. आता मात्र बंधू मोठ्याने ओरडतो, मंजू, आज जा, ह्या बाईच्या तोंडाला लागण्यात काहीच अर्थ नाही. आता मात्र लालीचा चांगलाच माज उतरतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.